नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. महायुतीच्या 39 मंत्र्यांचा काल म्हणजेच रविवारी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शपथविधी अखेर पार पडला. काहींचे पत्ते कट झाले तर काही नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी देण्यात आली. त्यावरून महायुतीत नाराजी नाट्यही रंगलेलं आहे. छगन भुजबळ, सदाभाऊ खोत, नरेंद्र भोंडेकर या नेत्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे, तर काही नेत्यांमध्ये मात्र छुपी नाराजी असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे हा सगळा खेळ सुरू असताना हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच सोमवारी राज्य सरकारनं 35,788 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात मांडल्यात. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो. आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की 35,000 कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत. योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
आता या मागण्या म्हणजे विकास कामांसाठीच्या निधीच्या आहेत. यामध्ये कशासाठी किती तरतूद करण्यात आली आहे तेही समजून घेऊया. यामध्ये 8,862 कोटी 42 लाख रुपये अनिवार्य, 21,691 कोटी 87 लाख योजनांसाठी, तर 5,234 कोटी 11 लाख रुपये केंद्र सरकार पुरस्कृत योजनांच्या अर्थसहाय्य उपलब्ध होण्यासाठी मागण्यात आले आहेत. यामध्ये 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या म्हणजेच 7.5 HP पर्यंतच्या मोटर पंपांना, कृषी पंपांना देण्यात येणाऱ्या वीज सवलत योजनेअंतर्गत मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3,050 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्यानं जाहीर करण्यात आलेल्या दूध अनुदान योजना सुरू ठेवण्यासाठी 758 कोटी 96 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुरवणी मागण्यांमध्ये सरकारनं 5,234 कोटींचा निधी हा केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अर्थसहाय्य उपलब्ध होण्याच्या अनुषंगानं उपलब्ध करून दिला आहे. यात केंद्र सरकारच्या विशेष सहाय्य योजनेच्या अंतर्गत 50 वर्षांसाठी बिनव्याजी कर्ज योजनासाठी 3,717 कोटी, विविध पाटबंधारे महामंडळांना भागभांडवल अंशदान म्हणून 1,000 तर 908 कोटी रुपये, मोदी आवास घरकुल योजनेसाठी 1,250 कोटी रुपयांची तरतूद पुरवणी मागण्यात करण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचारी मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी राज्य हिस्सा म्हणून 290 कोटी रुपये, ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांच्या वाढीव मानधनासाठी इतर भत्ते तसंच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी 128 कोटी 24 लाख रुपये पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. राज्यातील आर्थिकदृष्ट्या अडचणीतील सत्ताधाऱ्यांच्या सहकारी साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार निगमकडून राज्य सरकारच्या थकहमीवर कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी 1,204 कोटी 58 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे सहकारी साखर कारखान्यांना कर्ज मंजूर होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता यामध्ये पुरवणी मागणी खातेनिहाय काय तरतूद करण्यात आली आहे तेही थोडक्यात समजून घेऊया. कृषी आणि पदुमसाठी 2147 कोटी रुपयांची तरतूद आहे, तर ग्रामविकाससाठी 2007 कोटी, सहकार पणन वस्त्रोद्योगसाठी 1377 कोटी रुपये, आदिवासी विकाससाठी 1830 कोटी रुपये, सार्वजनिक बांधकामासाठी 7490 कोटी रुपये, उद्योग ऊर्जा कामगार यासाठी या खात्यासाठी
4112 कोटी रुपये.
इतर मागास बहुजन कल्याणसाठी 2600 कोटी रुपये, जलसंपदा विभागासाठी 2165 कोटी रुपये, महिला आणि बालविकास खात्यासाठी 2155 कोटी रुपयांची पुरवण्या मागण्या यामध्ये मांडण्यात आल्यात. आता या सगळ्यावरती अधिवेशनात चर्चा करण्यात येणार आहे. या चर्चेनंतर पुरवणी मागण्या मंजूर करण्यात येतील असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. खरं म्हणजे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात विदर्भातील प्रश्नांना न्याय मिळावा अशी अपेक्षा विदर्भातील जनतेला असते, परंतु यंदा मात्र या अधिवेशनात सदस्यांचे ठराव, काही विधेयक आणि पुरवण्या मागण्यांवर भर असणार आहे असं दिसतंय. त्यामुळं अवघ्या 5 दिवसात संपणाऱ्या या अधिवेशनात शेतकऱ्यांचे काही मुद्दे येतील का असा प्रश्नही विदर्भातील शेतकरी करू लागलेत. सोयाबीन, कापूस विदर्भ आणि मराठवाड्यातील प्रमुख पीक आहे, पण सध्या या दोन्ही पिकांचे दर हमीभावाच्या खाली आहेत. त्यामुळं शेतकरी मेटाकुटीला आलेत, तर दुसरीकडे सरकारी खरेदीला घरघर लागलेली आहे. विदर्भातील शेतकरी आत्महत्याचा प्रश्न गंभीर आहे, त्यावरूनही विरोधकांनी आवाजही उठवलाय. तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला काँग्रेसचे नाना पटोले यांनी सोयाबीन, कापूस खरेदी आणि शेतकरी कर्जमाफीवरून सरकारवर टीकाही केली. तर विजय वडेट्टीवार यांनी महायुतीला शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण सुद्धा करून दिली आहे. वडेट्टीवार काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
खरं तर आता मंत्रिमंडळ काय होईल नाही होईल त्यांचं ते करत बसतील. आता शेतकरी आत्महत्या करतोय मोठ्या प्रमाणामध्ये, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. यांनी सांगितलं होतं की कर्जमुक्ती करू राज्याची, त्याची वाट पाहतोय आम्ही. राज्य कधी कर्जमुक्त करणार आहे, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणार, कर्जमुक्ती देणार ही घोषणा <clears throat> आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये महायुतीने दिलेली आहे. आम्हाला पहिल्यांदा या मंत्रिमंडळ तुम्ही नागपुरात करा, मुंबईत करा, तुम्ही मंत्रिमंडळाची चिंता करत बसा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्हाला सरकार आलेलं आहे तुमचं, लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे. आता सोयाबीनला भाव कधी देताय, कापसाला भाव कधी देताय आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कधी करताय याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे आहे.
आणि ते त्याच्यावर आमचा सरकारकडे आमचा प्रश्न आहे.
सरकारनं सोयाबीन खरेदी सध्या वाऱ्यावर सोडली आहे. त्यावरून नाना पटोले यांनी महायुतीवर टीका केली. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देत शेती प्रश्नांवर मी अधिवेशनात आकडेवारी सहित बोलतो असंही स्पष्टपणे सांगितलंय. दुसरीकडे मात्र सोयाबीन आणि कापसाला दर मिळत नसल्यानं शेतकरी प्रचंड नाराज आहेत. त्यावर सोयाबीन खरेदीचा निर्णय, सोयाबीन कापूस अनुदान याचे दाखले देत मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शेखी मिरवत आहेत. पण वास्तवात मात्र या मागच्या आठवड्यातील आकडेवारीनुसार सोयाबीन खरेदी 6% वर सरकलेली नाहीये. आता मागच्या आणि चालू आठवड्यात त्यात किरकोळ वाढ झाली असेल तर सोयाबीन कापूस अनुदानापासून सुमारे 24 लाख शेतकरी अजूनही वंचित आहेत. आता अधिवेशनात या सगळ्या प्रश्नांवर फडणवीस नेमकं काय बोलतात की नेहमीप्रमाणे जुनी पुराणी स्क्रिप्टच वाचतात, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.